मी डॉक्टर प्रेमकुमार भट्टड, नेत्रतज्ञ, दौंड या ठिकाणी गेल्या 35 वर्षापर्यंत मी प्रॅक्टिस करतोय आणि माझ्या हे लक्षात आलेलं आहे की मोबाईलमुळे काय काय दुष्परिणाम होऊ शकतो आणि पर्टिक्युलरली लहान मुलांमध्ये, कारण की आम्ही OPDमध्ये बघतोय तर पेशंट बरोबर जे लहान मुलं असतात ते मुलांकडे मोबाईल असतो आणि ते त्याच्यावरती सारखे काहीतरी गेम खेळत असतात. तर वय वर्ष 2 वर्षापासून मुलांच्या हातामध्ये मोबाईल असतात. तर या मोबाईलमुळे काय काय घडते, कारण की लहान मुलांचा जो मेंदू असतो हा एकदम कमजोर होऊन जातो, त्याची ग्रास्पिंग कॅपॅसिटी कमी होऊन जाते, कारण की त्यांना सर्व ते मोबाईलवरती खेळण्यामुळे ब्रेनमध्ये सुद्धा त्यांचे वेव्ह जातात आणि त्याच्यामुळे ते ब्रेन हा म्हणजे मेंदू हा आळशी होतो. मग अशा वेळेस पालकांनी लहान मुलांच्या हातामध्ये मोबाईल कधीच देऊ नये, कमीत कमी 6 वर्षाच्या आतील मुलांना तरी देऊ नये, कारण की या मोबाईलमुळे लहान मुलांचे डोळे कोरडे पडतात, ते सारखं डोळ्यांची मिचमिच करते आणि नंतर त्यांना चष्म्याचे नंबर सुद्धा लागतात. हा प्रकार खूप मोठा होतो. पण आपल्याकडे काय होतं की लहान मुलांमध्ये घरी रडतोय तर मोबाईल देऊन टाकतात, जेवताना मोबाईल देऊन टाकतात आणि सारखं याला कारणीभूत पालकच असावं असा हा माझा उद्देश आहे, कारण की ते सुद्धा सारखे मोबाईलवरतीच असतात, बरेचदा मुलांकडे लक्ष पण नसतं. तर ही फार खूप खबरदारी घ्यायला पाहिजे, कारण की डोळे लाल होणं, डोळे कोरडे पडणं, डोळ्यामध्ये टोचल्यासारखं वाटतं आणि ही अशी लहान बाळ हे आमच्याकडे सतत येत असतात. इवन जे मुलं मोठी मुलं सुद्धा सारखे त्याच्यावरती. तर मुलांना माझी सर्व मुलांना म्हणजे 10वी 12वीच्या मुलांना इतकी विनंती आहे की आपलं अभ्यासाचं सोडून जर तुम्हाला मोबाईलचा वापर करायचा असेल तर शिक्षणच घेऊ नका, कारण की मोबाईलमुळे तुमचा मेंदू इतका कमजोर होतो की तुमची ग्रास्पिंग कॅपॅसिटीच कमी होऊन जाते आणि अशा वेळेस मग तुम्हाला काही सुचत नाही आणि परीक्षेच्या काळामध्ये मग प्रॉब्लेम येतो. म्हणून ही खबरदारी घ्यायची. मोबाईलचा वापर तुम्हाला 12वी नंतर जे काही ग्रॅज्युएशन वगैरे करायचं आहे त्यावेळी तोपर्यंत तुम्हाला समज पण येते आणि व्यवस्थित तुम्ही वापरू शकता. म्हणून लहान मुलांना आणि हे जे 10वी 12वीचे मुलं आहेत यांना सुद्धा मोबाईल अगदी काळजीपूर्वक वापरायलाच पाहिजे. आता बरेचदा नोकरदार वर्ग, शेतमजूर, बाहेर काम करणारे वर्ग हे यांना सुद्धा त्या ठिकाणी मोबाईल म्हणा किंवा उष्णतेमुळे उन्हाळ्यामध्ये सुद्धा आहे भरपूर डोळे लाल होतात. तर अशा वेळेस काय खबरदारी घ्यायची, तर थंड पाण्याने डोळे धुवावे आणि खूप दिवसभर खूप पाणी प्यावं, म्हणजे बॉडीचं हायड्रेशन होतं, डोळ्यांना कोरडेपणा येत नाही. आणि जर पीसीवरती काम करणारे जे असतील त्यांना तो जो हे पीसी आहे, आपलं कॉम्प्युटरचं जे स्क्रीन आहे हे वर घ्यायचं आणि 20-20-20 हा जो नियम आहे की 20 मिनिटांनंतर 20 फुटावरती आपण वर करून बघायचं आणि हे 20 सेकंद पर्यंत बघायचं, जेणेकरून त्यावेळेस जर आपण डोळे बंद केले तर आपल्या डोळ्याच्या बावल्या ज्या आहेत त्या मोठ्या होतात आणि दुखणं कमी होतं. म्हणून ही काळजी घेणं गरजेचं आहे. आणि डोळे कोरडे असतील तर काही लुब्रिकंट ड्रॉप्स असतात, ते सुद्धा वापरायला काही हरकत नाही. त्याचे जे चष्मे असतात, हे जे रेज प्रोटेक्शन करणारे जे चष्मे असतात ते सुद्धा वापरायला काही हरकत नाही. तर अशा प्रकारे कॉम्प्युटरवरती सुद्धा काम करताना काळजी घ्यायची. आणि त्याच वेळेस अशा वेळेस या सर्व वापरणाऱ्यांना इतका थकवा असतो, डोळ्यांना हा थकवा येतो, मग त्याच्यामध्ये डोकं दुखणं वगैरे सुरू होतं. तर मध्ये रेस्ट घेणं, 20-20-20 हा नियम पाळणं हे फार गरजेचं आहे. आहारामध्ये चांगलं लक्ष ठेवायचं, व्यवस्थित नियमित आहार घ्यायचा, म्हणजे तुमचा कामाचा स्टॅमिना सुद्धा वाढतो. व आता उन्हाळ्यामध्ये आता सध्या आम्ही बघतोय की डोळे लाल होणं, डोळ्याचे इन्फेक्शन होणं, डोळ्यामध्ये कचरा गेल्यासारखं वाटणं, तर हे कचरा जे डोळ्यामध्ये जातो तर अशा वेळेस कुठलेही गावठी उपाय न करता सरळ नेत्रतज्ञांचा सल्ला घेणं गरजेचं आहे. तर या प्रकारे आपण काही सनग्लासेस वगैरे या सर्व गोष्टी आपण वापरायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला जे डोळे दिलेले आहेत देवानी त्याचं प्रोटेक्शन करायचं आणि आयुष्यभर त्या डोळ्याची अशा प्रकारे आपण काळजी घ्यायला काही हरकत नाही.
जाता जाता तुम्हाला एक प्रश्न विचारतो की जे पालक वर्ग आहे त्यांनी लहान मुलांना आणि बालकांना मोबाईल किती वेळ द्यावा आणि कशासाठी द्यावा?
खरं म्हणजे तर पालकांनी मोबाईल वगैरे देऊच नाही. ओनली काही रिसिव्ह करायचं असेल, बरेचदा काय होतं, लहान पोरं, मोठी पोरं, इव्हन पालक सुद्धा रात्री झोपताना सुद्धा मोबाईल स्वतःच्या जवळ कानाजवळ ठेवतात. एकतर त्या चार्जिंगचं काही झालं, काही स्फोट होतात किंवा त्यातले जे वेव्ज आहेत ते सारखे रात्रभर तुम्ही झोपलेले असतात, पण त्याचं जे वेव्ज असतात ते कानाद्वारे आपल्या मेंदूला पोचतात. म्हणून पालकांनी होईपर्यंत अभ्यासापुरतं काही असेल तर तेवढं मोबाईल ठेवावं, अदरवाईज स्ट्रिक्टली जर ठेवलं किंवा तर मी तर माझ्या ओपीडीमध्ये पालकांना सांगतो की जर हा मोबाईल वापरत असेल तर याला शाळेतून काढून टाका.
घरी याला भांडे धुणं, कपडे धुणं, दुसरे कामं सांगा. अशा प्रकारे मी त्यांना बोलतो, जेणेकरून त्या पोरांना सुद्धा शिक्षणाची आवड होईल, इन्स्पिरेशन मिळेल आणि मोबाईलचा नाद त्यांचा सुटू शकतो.
स्क्रीन टाइम किती असतो?
स्क्रीन टाइम तसा आता बरेचसे लोकांना 8-8 तास, 10-10 तास करावंच लागतं. तर मध्ये मी ज्याप्रमाणे सांगितलं की कॉम्प्युटरकडे बघताना एक 20 मिनिटांनंतर 20 फुटावरती तुम्ही वर बघायचं, डोळे 20 सेकंद बंद करायचे, असा मध्ये ब्रेक घ्यायचा. मग तुमचा ड्युरेशन जरी वाढलेला असला तरी काही प्रॉब्लेम नाही. असे तुम्ही रेस्ट घेऊन तुम्ही कॉम्प्युटर वापरू शकता.